माझी आई खूप चांगली शिक्षिका असून तिने महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षण द्यायचा निर्णय तिच्या आयुष्याच्या तरुणपणी घेतला. आणि ती जेव्हा रिटायर झाली तेहतीस वर्षाच्या सर्व्हिसनंतर, तेव्हा ती घरी आली, तेव्हा ते पेढ्यांचा पुडा काय देतात, भेटवस्तू वगैरे, आणि ती हुश्य करून टेबलावर बसली तिकडे खुर्चीवर. पाणी आणून दिलं आणि खवचटपणेच जरा विचारलं मी, काय गं आई, ती म्युन्सिपल शाळेमध्ये गेली होती, तिला रिटायर होऊन आता बावीस पंचवीस वर्ष झाले आहेत. तर म्हटलं, काय गं, तुझ्या हाताखाललं झालेल्यांपैकी किती जज झाले, किती वकील झाले, किती इंजिनियर झाले, डॉक्टर झाले? आता ज्या वर्गामध्ये ती शिकवत होती त्या वर्गात दहावीपर्यंत मुलगा शिकला तरी पुष्कळ झाला अशीच परिस्थिती होती. त्यामुळे हा प्रश्न तसा खवचटपणाचा होता. तिने माझ्याकडे पाहिलं शांतपणे आणि मला म्हणली, किती इंजिनियर झाले, किती डॉक्टर झाले हे मला माहिती नाही, किती जज झाले हे मला माहिती नाही, पण माझा एक गुण जरी माझ्या विद्यार्थ्यांनी घेतला तरी आयुष्यभराचं कल्याण होईल. तो गुण म्हणजे तेहतीस वर्षात माझा एकही लेट मार्क नव्हता. Thirty three years and no late mark. त्याच्यानंतर आयुष्यात कुठेही लेट जायना अगोदर मला आईचा चेहरा आठवतो.